मेहनत, जिद्द, चिकाटीच्या जोरावर आपले ध्येय साध्य करत पहिल्याच प्रयत्नात तब्बल दोन ठिकाणी पोलीस दलात भरती होण्याचा मान वाघेरे येथील अंकुश बेंडकोळी याने मिळवला असून या निमित्ताने वाघेरे पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी अंकुशच्या भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आलेले आहे. वाघेरे येथील आश्रमशाळेतून अंकुशने आपले खडतर शालेय शिक्षण पूर्ण केले असून के टी एच महाविद्यालय येथून उत्तम खेळाडू म्हणून प्रावीण्य मिळवत आपले एम एचे शिक्षण पूर्ण केले आहे. अंकुशाने मेहनत आणि शिक्षणाच्या जोरावर मुंबईच्या राज्य राखीव बल तसेच पालघर पोलीस आयुक्तालयाची भरती परीक्षा दिली होती. या दोन्ही ठिकाणी नियुक्ती झाली असल्याचे पत्र मिळाल्याने बेंडकोळी परिवाराचा आनंद द्विगुणित झाला होता. हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी वाघेरे पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी अंकुश बेंडकोळी यांच्या सत्काराचे आयोजन केले होते. यावेळी मरीमातेच्या दर्शन घेऊन वाघेरे फाट्यापासून ते गावापर्यंत फटाक्याची आतिषबाजी करत डीजेच्या दणदणाटासह अंकुशचे स्वागत करण्यात आले. गावातील आप्तेष्ट महिलांनी त्याचे औक्षण करण्यासाठी एकच गर्दी केली होती. उपस्थित मान्यवरांसह अंकुशवर फुलांची उधळण करीत मोठ्या उत्साहात सर्वांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात महामानवाचे प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा बेंडकोळी कुटुंबियाच्या हस्ते टोपी, शाल, श्रीफळ देऊन यथोचित असा स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी अंकुश बेंडकोळीच्या प्राथमिक शिक्षणापासून विविध स्पर्धेचे प्रशिक्षण देणारे शिक्षक, वाघेरे पंचक्रोशीतील नागरिकांसह बेंडकोळी परिवार, नातेवाईक, मित्रमंडळ आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह राष्ट्रवादीचे बहिरू मुळाने, उपसभापती विनायक माळेकर, माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी अंकुशच्या कर्तृत्वाचा गौरव करीत भरभरून शुभेच्छा व्यक्त केल्या.
मुंबई आणि पालघर अशा पालघर पोलीस म्हणजे महाराष्ट्र पोलीस अशा अशा दोन पोस्ट काढणारा आपला अंकुश बेंडकोळी आज आपण इथं त्याला शुभेच्छा देण्यासाठी जमलो आहे. स्वतःच्या चिकाटीनं, मेहनतीनं आणि आई वडिलांच्या आशीर्वादानं आणि अंकुशला पाच भाऊ आहेत, त्या पाचही भावांच्या सपोर्टनं अंकुशनं हे कार्य करून दाखवलं. आणि आज अंकुश एका एका पोस्टसाठी नाही तर दोन पोस्टसाठी पात्र झालेला आहे. बधाई हो तुम्हें कि तुमने खुद को साबित कर दिखाया, पास किया हर इम्तिहान, फिर जाकर सफलता को पास किया. परिश्रम के पसीने से जब फसल खिलती है तब किसी एक से नहीं पूरे जमाने से बधाई मिलती है, पूरे जमाने से बधाई मिलती है. मी अंकुशला अ, आपल्या आदिवासी विद्या प्रसारक समाज या संस्थेतर्फे आणि आपल्या बेंडकोळी परिवारातर्फे मी अंकुशला शुभेच्छा देतो.
देवाभाऊ बेंडकोळी यांचे लहाने बंधू अंकुश महादू बेंडकोळी यांचं सर्वप्रथम मी माझ्या पक्षाच्या वतीनं आणि ह्या त्र्यंबक तालुक्याच्या वतीनं मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. अंकुश, का तुझ्याकडून लोकांच्या खूप अपेक्षा आहे का तू आता पी एस I ने पी I झाला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
प्रत्येक घरातला एक माणूस त्या ठिकाणी त्या सरकारी सेवेमध्ये रुजू हो, हीच मी परमेश्वर चरणा चरणी प्रार्थना करतो. आणि अंकुश, तुला भविष्यामध्ये खूप काही उज्ज्वल भविष्य तुझ्यापाशी आहे आणि तुझ्या पाठीमागे देवा बेंडकोळी सारखा भाऊ आहे आणि अजून बाकी नऊ भाऊ म्हणजे अण्णा यांचा बारा कुटुंब, बारा भावांचा परिवार आहे, म्हणजे दोन बहिणी दहा भाऊ असा मोठा परिवार या अंकुशच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे अंकुश, तुला आता घाबरायचं काम नाही आणि बारा भावाबरोबर तुमच्याबरोबर मी पण तुझ्या तेरा भाऊ बरोबर आहे, त्याच्यामुळे काळजी करायचं काम नाही. तुला काही कमी असणार मला सांग.
मी माझ्या Nashik कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे, महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशनतर्फे, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व भविष्यातली त्यांची वाटचाल जसं भैरू शेठ यांनी सांगितली का खूप पी आय पर्यंत हो, मी तर म्हणतो त्याच्याही पुढं झाली पाहिजे. कारण की आत्ताच आमचे मित्र त्यांनी त्यांचं थोडासा जीवनपट कथन केलं का अत्यंत लहानपणापासूनच अथक परिश्रम, त्यांचे आई वडील असतील, त्यांचे भाऊ बहीण, खास करून आमचे देवाभाऊ असतील, त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं आज खऱ्या अर्थाने त्याची पूर्ती ही भाऊंनी केली आहे व भविष्यात अथक असे परिश्रम करून खूप खूप मोठं व्हावं हीच ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो.
एक कुटुंबातला मुलगा पोलीस झाला म्हणून मला आनंद झाला, त्यासाठी मी कार्यक्रमाला आलेलो. माझा असं तुम्हाला जेव्हा जेव्हा सहकार्य लागेल तेव्हा मी तुमच्या बरोबर कायम असतो. आम्ही मुलाने, आम्ही विनायक, सगळी मंडळी तिम्मे असतील, पाटील, आम्ही सगळे तुमच्या बरोबर कायम असू. आणि अंकुशला खूप शुभेच्छा. आता पालघरला गेल्यावर फक्त अंकुशला फोन करायचा, म्हणजे आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये विनायक काही अडचण आली तर अंकुशला सांगायचं, आपल्याला तिकडं जेवण करायचं असलं तरी अंकुशला सांगायचं. आता अंकुश पोलीस आहे ना, त्यामुळं आपल्याला अडचण नाही. आणि आपले सगळ्या ज्या ज्या अडचणी येतील त्या आपल्याला अंकुशमुळं पालघर जिल्ह्यामध्ये निश्चितपणे सुटतील. अंकुश, तुला खूप शुभेच्छा. तू मोठा अधिकारी शंभर टक्के होणार आहे, तू मेहनती आहे, तुझं शिक्षण आहे, तुला शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जी घटना लिहिली त्याच्यामध्ये सगळ्यांना न्याय देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. तू मोठा अधिकारी होणार आहे याची निश्चितपणे तुझ्या कष्टाने तू होणार आणि आम्हाला तो आनंद होणार. आज तुला आपल्या सगळ्या गावांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो. तुझं आयुष्य खूप चांगलं, दीर्घायुष्य, निरोगी, तुझ्याकडून चांगली सेवा या देशाची घडो अशी परमेश्वराला विनंती करतो आणि थांबतो. सगळ्यांना नमस्कार.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अंकुशचा यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान Nashik चे खासदार राजाभाऊ वाजे यांनी देखील फोनद्वारे अंकुशला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भावांची खंबीर साथ या जोरावर अंकुशच्या कर्तृत्वाचा प्रवास महाराष्ट्र पोलीस दलात पोहोचला असून पालघर पोलीस आयुक्तालयातील नोकरी स्वीकारली असून तरुणांनी जिद्दीने अभ्यास करावा, यश हमखास मिळेल असे सांगत अंकुश बेंडकोळी याने सर्वांचे आभार व्यक्त केले.
सर्वजण वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो, तुम्ही माझा सत्कार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो आणि तुमच्या अपेक्षेनुसार मी पण पुढचं यश काही काही स्वप्न असेल ते पण मी स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन आणि अशा तुमचा आशीर्वाद आणि सपोर्ट निश्चित लाभेल ही अपेक्षा बाळगतो आणि सर्वांचे मनापासून आभार. मित्र असतील स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना मी एकच सल्ला देईल की स्पर्धा परीक्षेत भरती तुम्ही उतरले आहात, पण तुम्ही आपला पाया पायाला पॅक करा, भक्कम ठेवा अशी विनंती करतो. धन्यवाद.
लालूजी तांगडे आणि त्याचबरोबर अंकुश बेंडकोळे याचा या ठिकाणी अंकुश बेंडकोळे यांचा स्वागत आणि खूप खूप जाहीर आभार आणि सर्वांना विनंती, प्रसाद जेवणाचा आनंद घ्यायचा आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार हिरामण खोसकर, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, राष्ट्रवादी त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष बहिरू मुळाने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, जिल्हा समन्वयक समितीचे गोकुळ बत्तासे, शरद पवार गट तालुका अध्यक्ष बाळाशेठ बोडके, वाघेरी गावाचे सरपंच दिलीप खेडुळकर, आदिवासी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष गणपत बेंडकुळी, Nashik फिजिकल अकॅडमीचे विजयकुमार ढगे, वाघेरे शाळा मुख्याध्यापक संजय बदादे, आश्रमशाळा मुख्याध्यापक नितीन पवार, प्राथमिक मुख्याध्यापक संदीप चौधरी, रोहिली गावाचे उपसरपंच सचिन तिदमे, गोरठाणचे सरपंच मच्छिंद्र भडांगे, कोणे गावाचे माजी सरपंच शांताराम ठाकरे, देवरेगाव उपसरपंच आनंदा मुंडे तसेच अनेक गावांचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, गावकरी आणि असंख्य मोठा मित्रपरिवार देखील यावेळी उपस्थित होता. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, वाघेरे.